आनंदाची बातमी आधी शेअर करते आणि कुठं चालले तेही सांगते. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज मी खूप खुश आहे. एक आनंदाची छान अशी बातमी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. घर आता थोडंसं शांत वाटेल, मुलं शाळेला गेलेली आहेत, नवरा ऑफिसला आणि माझी घरची सगळी कामं आवरलेली आहेत. मी सुद्धा छान आवरलेलं आहे. थोड्याच वेळात मी बाहेर जाणार आहे शॉपिंगसाठी. येस, सगळे म्हणतात पूनम तू किती Shopping करतेस. आता सांगा मी काय करू? अशा गोष्टी घडतायत ना, मला Shopping करावीच लागतीये. नाही नाही म्हटलं तरी करावी लागतीये. येस, आनंदाची बातमी आधी शेअर करते आणि कुठं चालले तेही सांगते. मला ना आल्यापासून खूप साऱ्या कमेंट्स येतात नेहमी की तुझे दीर आहेत, जाऊबाई कुठं आहेत? आणि मी एका व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच सांगितलं होतं की माझ्या दिराचं अजून लग्न झालेलं नाहीये आणि जेव्हा माझी जाऊबाई येईल तेव्हा तुमची ओळख करून देईनच. आणि असं म्हणतात ना, लग्न जेव्हा ठरतं ना असं अचानक ठरत असतं आणि त्यांचं लग्न असं अचानक ठरलेलं आहे, तेही पुढच्या आठवड्यात. आणि आज स्पेशल Shopping म्हणाल तर माझ्या जाऊबाई येत आहेत, होणाऱ्या जाऊबाई छोट्या. मी घरची मोठी जाऊबाई म्हणून मिरवणार आहे. असं एक म्हणजे मला खूप छान वाटतंय. आता कसं एक्सप्लेन करू कळत नाहीये. असं आनंद माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल. घरात लग्न कार्य आहे, खूप छान धमाल तर येणार आहे आणि त्याचबरोबर Shopping असणार आहे, भरपूर काम सुद्धा असणार आहे. मी किती व्हिडिओ करेन माहीत नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढ्या गोष्टी मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. जाऊबाईंसाठी काहीतरी स्पेशल घ्यायला हवं नाही का, तर माझ्याकडून खास असं मी गिफ्ट घेणार आहे. I hope त्यांना सुद्धा आवडेल आणि मलाही देताना खूप समाधान वाटेल. काय घेणार आहे हे थोड्या वेळात तुम्हाला कळेल. आज मी एकटी जाणार नाहीये शॉपिंगला, मी कधीच एकटी जात नाही. घरचे फॅमिली मेंबर असतातच, नाहीतर मैत्रिणी असतात. आज मी माझ्या नंदेबरोबर चाललेली आहे. नंदुबाई म्हणाल तर जिथं आम्ही जाणार आहे ना शॉपिंगला तिथं त्या पोहोचतील. मलाही अगदी 10 मिनिटात निघावं लागेल. त्याच्या आधी म्हटलं की तुमच्याशी म्हणजे ही बातमी शेअर करावी. आहा, मला खूप छान वाटतंय. चला तर घरची कामं आवरता आवरता, रेडी होता होता टाइम असा निघून जातो आणि मुलं यायची आहेत, मला घरी सुद्धा यायचं आहे. आता खूप दिवस कमी आहेत, मुहूर्त पुढच्या आठवड्यातला आहे. मुलांच्या शाळा, त्यांचं ट्युशन, एक्झामची डेट हे सुद्धा आम्हाला बघायला लागणार आहे. माहीत नाही आता हे सगळं कसं ॲडजस्ट होईल, पण जसं असेल तसं ॲडजस्ट करू आणि छान छान व्हिडिओ नक्कीच शेअर करू.
मला ना इथं आल्यापासून खूप साऱ्या कमेंट्स येतात की पूनम तू जेव्हा बाहेर शॉपिंगला जातेस ना, एकतर नवऱ्याबरोबर जातेस किंवा ऑटोनं जातेस, तुला टू व्हीलर फोर व्हीलर चालवता येत नाही का? तर त्याचं असं आहे, मला टू व्हीलर आणि फोर व्हीलर चालवता येते. अगदी लग्नाच्या आधीपासून मी ह्या दोन्ही गोष्टी शिकल्या होत्या. कॉलेजला जाताना मी टू व्हीलरवरूनच जात होते आणि फोर व्हीलरच्या बाबतीत म्हणाल तर भारतातलं सुद्धा माझं ड्रायव्हिंग लायसन आहे आणि USमध्ये तर तुम्हाला कार येणं महत्त्वाचंच असतं, तिथं अशा पटकन ऑटोरिक्षा मिळायच्या नाही, त्यामुळं कार येणं खूप गरजेचं होतं.
कारण
प्री स्कूलला म्हणाल तर मुलांना मी स्वतः पिकअप ड्रॉप करायची आणि जेव्हा ते किंडर गार्डनपासून प्रॉपर स्कूल सुरू झालं ना मग मी बस लावली होती. पण घरची ग्रोसरी असेल ना आठवड्याला 2 दिवसातून एकदा आम्हाला आणायला लागायची, ती मात्र मी स्वतः दुपारच्या वेळेत जाऊन घेऊन येईल. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्यामुळं म्हटलं त्यांना सांगावं की मला 2 व्हीलर 4 व्हीलर चालवता येते आणि अमेरिकेतलं ड्रायव्हिंग लायसन अजून माझ्याकडं आहे, आठवण म्हणून मी ठेवली आहे. आणि भारतातलं सुद्धा 2 व्हीलर 4 व्हीलरचं लायसन माझ्याकडं आहे. आणि इथं आल्यापासून मी कार ड्राईव्ह केलेली नाही आहे, याचं उत्तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये निवांत देईन. आजची Shopping म्हणाल तर या ज्वेलरी शॉपमधून मी करणार आहे. आत्ताच मी आणि नंदुबाई एकत्रच इथं पोहोचलो. लग्न ठरलं ना तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की जाऊबाईंसाठी ना स्पेशल गिफ्ट असं घ्यायला हवं, काय घेऊ काय घेऊ असा विचार करतच होते आणि एकदम क्लिक झालं की सौभाग्याचे दागिने. मला स्वतःला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. I hope त्यांना सुद्धा मी दिलेलं गिफ्ट नक्कीच आवडेल. Shopping म्हटल्यानंतर माझा उत्साह तुम्ही विचारूच नका. अगदी ग्रोसरी Shopping असेल किंवा मार्केटमध्ये भाजी असेल किंवा ज्वेलरी शॉपमध्ये उत्साह एकदम सेमच असतो बरं का. चला आज तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर शॉपिंगचा आनंद घ्या. आणि माहीत नाही इथं किती वेळ लागणार आहे, अशा ठिकाणी आलं की बऱ्यापैकी वेळ जातोच नाही का.
तर या ज्वेलरी शॉपमधला ना हा गोल्ड सेक्शन आहे अंगठ्यांचा. खूप व्हरायटीच्या अंगठ्या इथं आहेत आणि यातली एक छानशी अंगठी बघून मी घेतीये.
खालीच आहे, एकत्रच असतंय सगळं. ते पण दाखवा आम्हाला.
अंगठी तर घेऊन झाली आणि आता आम्ही पाहतोय पैंजण. पैंजणमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. काय करतो आधी सगळ्या व्हरायटी पाहून घेतो आणि त्यानंतर आपण छान असं पैंजण चूज करूयात. घरातून निघाले ना तेव्हा विचार केला होता की त्यांच्यासाठी नाजूक सुंदर डेली वेअर करता येईल असं पैंजण घ्यावं, पण इथं आल्यानंतर इतकी व्हरायटी बघितलेली आहे आणि असा विचार आला मनात पुन्हा की जाड असं छानसं घ्यावं म्हणजे लग्नात सुद्धा त्यांना घालता येईल.
वरची पट्टी नाजूक पाहिजे.
पैंजण घेतलेला आहे आणि आता मी जोडवी पाहतोय. त्याचबरोबर करंगळीच्या शेजारच्या बोटात बिचव्या घालतात ना त्यासुद्धा घेऊ, म्हणजे एकत्र सेटच होईल पैंजण जोडवी बिचव्या नाही का. खूप छान छान व्हरायटी आहेत जोडव्यांमध्ये बिचव्यांमध्ये. परवा एका सणाला ना मी प्रॉपर आपले ट्रेडिशनल मासोळी असती ना पायात घालायची ती घेतली होती आणि ती अजून मी घातलेली नाही. मे बी लग्नात मी नक्कीच ती मासोळी घालणार आहे, खूप छान वाटेल. तर अशा डिझाईनमध्ये आम्ही जोडवी घेतलेली आहेत. कॅमेरामध्ये प्रॉपर फोकस होत नाही आहे. असं इतर ज्या काही डिझाईन होत्या ना त्यापैकी आम्हाला ही खूप आवडली डिझाईन आणि छानही दिसेल आणि डेली वेअरसाठी वापरताही येईल. मी अशाच गोष्टी घेतली आहे की एखादी गोष्ट आपण घेतल्यानंतर समोरच्यानं वापरली की मग छान वाटतं नाही का. आणि अशा आहेत या बिचव्या.
आहा, गरमागरम कॉफी. आल्या आल्या त्यांनी पाणी दिलं होतं आणि आता आम्ही कॉफी घेतोय. आजची इथली म्हणाल तर Shopping झालेली आहे, मला तर फार आवडली. आणि उद्या म्हणाल तर मी त्यांच्यासाठी छान अशी साडी घेणार आहे, त्यावर मॅचिंग बांगड्या, टिकल्याचं पॅकेट, मेकअप बॉक्स. बापरे, मला तर सध्या तरी काही आठवत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी मी घेणार आहे. मगाशी म्हणाले तसं सौभाग्य अलंकार मला त्यांना गिफ्ट द्यायचा होता, मलाही छान वाटेल आणि त्याही यूज करतील आणि त्यांनाही आनंद होईल. आहा, या बाजूला ना खूप सुंदर असे सिल्वरमधले मंगळसूत्र आहेत आणि मॅचिंग टॉपसुद्धा मला खूप आवडले, पण आज मी बाय करणार नाही आहे. आपण या शॉपिंगसाठी पुन्हा येऊयात. भरपूर ट्रॅव्हलिंग करत असतो, फिरत असतो, त्यावेळेत मला असं वाटतं सोन्याचे दागिने घालण्यापेक्षा असे घातले तर छान, नाही का? खूप छान अशी Shopping झाली, मला जशी हवी होती ना अगदी तशी. आणि नेहमीप्रमाणे मला तर खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे. नंदुबाईंना मी आत्ताच म्हणाले की आपण इथं आजूबाजूला एखादं रेस्टॉरंट बघू आणि काहीतरी खाऊ.
आम्ही दागिने घेतले आणि एका रेस्टॉरंटमध्ये गेलो. तिथं पावभाजी होती, मिसळपाव नव्हता आणि माझी इच्छा मिसळपाव खाण्याची झाली होती. तर रेस्टॉरंटमध्ये बसलेलो होता आम्ही आणि नंदुबाईंनी मला घेऊन आल्या, मिसळपाव तुम्हाला खायची आहे तर चला मिसळपावच खायला घालते म्हणून. आणि इथं आलोय आम्ही, निसर्ग ना, निसर्ग मिसळ आहे. आणि एकदा आम्ही इथं खाल्ली होती, खूप छान आहे, ह्यांच्या घरापासून जवळच आहे, त्यामुळं तिथून एवढ्या लांब मिसळ खाण्यासाठी आलेलो आहोत. चला पटापटा खातो आणि मुलं शाळेत येण्याच्या आधी घरी पोचायचंय नेहमीप्रमाणे. <laughs> मस्त झणझणीत अशी तर्री का कट आहे याच्यावर केवढी हा?
हम्म, खावा ओतून. खास ते स्पेशल मिसळसाठी 8 किलोमीटर घेऊन आले मी तुम्हाला.
असं बाहेर खाते ना. हा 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 हा. पण झणझणीत आणि ठसका लागल्याशिवाय पहिल्या घासाला मिसळ नाही हा.
हम्म. मग
येस, आणि ब्रेड. हा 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 हा. एक घास खाते मी.
खा.
एवढ्या लांब घेऊन आलात फक्त मिसळ खायला, बापरे. आता इथून परत घरी जायचं. ये.
Bye bye. मस्त आमचं आता लंच झालं दोघींचं. त्या शाळेत चालल्यात आणि मी घरी. मुलं यायच्या आधी आमची सगळी कामं झाली ना. चलो बाय बाय. पोहोचले की टेक्स्ट करते. बाय.
आता या 4 दिवसात म्हणाल तर भरपूर कामं आहेत. मला साडी घ्यायची आहे, ब्लाऊज शिवाय टाकायचे आहे, मुलांची कपडे, नवऱ्याची कपडे, बॅगपॅक करायच्या आहेत. बापरे, खूप सारी कामं आहेत. घरातली जी काही बेसिक कामं आहेत ना मी तशीच ठेवणार आहे. आल्यानंतर आपली Shopping आणि घर सजावटीच्या गोष्टी होतच राहतील. पहिलं ह्या सगळ्या कंप्लीट करते. आणखीन एक गोष्ट म्हणाल तर मुलांची परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि पूर्वाची म्हणाल तर आम्ही शाळा सहसा चुकवत नाही, कारण 1-2 दिवस जरी चुकली ना शाळा तिला खूप वर्कलोड होतो, म्हणजे स्कूलचा होमवर्क वगैरे. ओमकारचं तसं चालून जातं, मी घरच्या घरी त्याचं सगळं काही असेल होमवर्क तो कंप्लीट करून घेत असते. या सगळ्या गोष्टीसुद्धा पाहाव्या लागतात. असं लग्न विकेंडला ठेवल्यामुळं मजा तर येईलच आणि शाळासुद्धा फारशी चुकणार नाही मुलांची. मी घरी मुलं येण्याआधीच पोहोचले, मुलं शाळेतून आलीत, फ्रेश झाली, त्यांच्यावर टाईम स्पेंड केला, त्यांचं TV बघणं, खेळणं वगैरे झालं आणि आता ते ट्युशनला गेलेले आहेत. आणि मी म्हणाल तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, खूप दिवसानंतर दोडक्याची भाजी करते. मला ना दोडक्याची भाजी खाण्याची इतकी इच्छा झाली होती ना, मुलांना ट्युशनला ड्रॉप केलं आणि आमच्या गेटपाशीच ना रोज संध्याकाळी म्हणजे भाजीवाला बसलेला असतो आणि त्याच्याकडूनच मी आत्ताच फ्रेश असे दोडके आणलेले आहेत. वाटण घालून दोडके करेन, चपात्या नेहमीप्रमाणे, दूध तापवून ठेवलेलं आहे म्हणजे सकाळपर्यंत छान साय येते त्याच्यावर. मसाले नेहमीप्रमाणे आवडीप्रमाणे घालत असते. आणि हा जो फ्रेश कढीपत्ता दिसतोय ना तो आहे आपल्या गार्डनमधला. हो, आम्ही टेरेसवर ना भरपूर झाडं वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहेत आणि त्यात म्हणजे कढीपत्ता आणि लिंबू, यस, ही 2 झाडं मात्र मी माझ्या आवडीप्रमाणे लावलेली आहेत. चला तर पटकन दोडक्याची भाजी फोडणी टाकते. आज मी कूट घालून दोडक्याची भाजी करणार आहे आणि हे वाटण, या वाटणाबद्दल सांगते. याच्यामध्ये खोबरं, लसूण, त्याचबरोबर एक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. हो, वाटणामध्येच मी कढीपत्ता घातलेला आहे, कारण काय होतं माहिती आहे काय, कढीपत्ता आपण फोडणीला घालतो ना तेव्हा जेवताना आपण तो कढीपत्ता काढून टाकतो, कारण दाताखाली येतो म्हणून, आणि मुलं तर सहसा खातच नाहीत, म्हणून मी वाटणामध्ये कढीपत्ता घालत असते. दोडक्याची भाजी फोडणी टाकलेली आहे आणि ती होईपर्यंत दुसऱ्या बाजूला म्हणाल तर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तुपाची फोडणी देऊन मी कढी करतीये. तर अशी आपली कढीसुद्धा रेडी झालेली आहे आणि एका बाजूला आपली भाजीसुद्धा. आणि ही भाजी म्हणाल दोडक्याची फारसा वेळ लागत नाही शिजण्यासाठी. आहा, काय आरोमा घरभर सुटलाय माहिती आहे का, असं बघूनच तोंडाला पाणी सुटले. पटकन चपात्या करते आणि आम्ही सगळे जेवायला बसतो. मी बनवलेली कढी ना आमच्या सासूबाईंना खूप आवडते. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये ना डिटेलमध्ये कढीचा व्हिडिओ नक्कीच बनवूयात. आणि आता म्हणाल तर पटकन चपात्या करायला घेते. गरमागरम चपात्या बनवत एका साईडला मुलांना जेवायला सुद्धा वाढलेला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.